महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी हा मानाचा दर्जा ज्या पुण्याला आहे त्या पुण्याची ओळख विद्येचे माहेरघर अशीही आहे. तसेच पुणे जिल्ह्याचे राजकारण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यात नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे हे आपण आज पाहणार आहोत. खरं तर पुणे जिल्ह्यात पुणे शहर, बारामती, मावळ आणि शिरूर हे चार लोकसभा मतदारसंघ येतात आणि यापैकी पुणे शहर या लोकसभा मतदारसंघाचा आढावा आमच्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजमध्ये आपण आज घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. खरं तर मागच्या दोन वर्षात राज्यातील राजकारणात इतकी उलथापालथ झाली आहे की त्याचा परिणाम आगामी लोकसभा निवडणुकीवर होणार हे नक्की. त्यामुळे लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशा मतदारसंघातील संभाव्य उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. खरं म्हणजे Pune Lokasbha निवडणुकीसाठी प्रामुख्याने भाजप आणि Congress या दोन पक्षात लढत असली तरी पुण्यातील मनसे फॅक्टर सुद्धा नाकारून चालणार नाही. तर नक्की पुणे शहरात काय राजकीय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याआधी आपण पुणे लोकसभेचा इतिहास पाहूयात. खरं तर स्वतंत्र भारतात एकोणीसशे बावन्न साली पुण्याची पहिली लोकसभा निवडणूक झाली तेव्हा पुणे जिल्ह्यात पुणे मध्य आणि पुणे दक्षिण असे दोन लोकसभा मतदारसंघ होते आणि या दोन्ही मतदारसंघात Congress चे खासदार निवडून आले होते. यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभेपासून हे दोन्ही मतदारसंघ एकत्र झाले आणि पुणे शहर हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला. पुढे एकोणीसशे सदुसष्ट साली झालेल्या चौथ्या लोकसभेत निवडणुकीत संयुक्त समाजवादी पक्षाकडून SM Joshi हे खासदार म्हणून निवडून आले होते. खरं म्हणजे आतापर्यंत Pune Lokasbha सर्वाधिक काळ Congress च्या ताब्यात राहिलेली आहे. Congress नेते सुरेश कलमाडी यांनी तीन वेळा खासदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे, तर भाजपने देखील चार वेळा पुण्याला खासदार दिला आहे. परंतु गेल्या एक वर्षापासून मात्र Pune Lokasbha मतदारसंघ पोरका आहे. दिवंगत खासदार Girish Bapat यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा रिक्त झाली आहे. खरं तर बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची पोटनिवडणूक होणे हे अपेक्षित होते, मात्र या जागेवर पोटनिवडणूक झालीच नाही. मुंबई उच्च न्यायालयाने देखील यावरून निवडणूक आयोगाला जाब विचारला होता, परंतु तरी देखील पोटनिवडणूक होऊ शकली नाही. आता पाहू Pune Lokasbha मतदारसंघामध्ये असणारे विधानसभा मतदारसंघ कोणते आहेत ते. तर Pune Lokasbha मतदारसंघामध्ये असणारे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत ते म्हणजे पुणे शहराच्या हद्दीमधलेच आहेत. यामध्ये वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी आणि कसबा पेठ हे सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. खरं तर महायुतीमध्ये पुणे लोकसभेची जागा भाजपकडे आहे, तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा Congress लढणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. त्यामुळे पुण्यामध्ये भाजप विरुद्ध Congress असा सरळ सामना पाहायला मिळेल असं वाटत असलं तरी मनसे सुद्धा पुणे लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरू शकते. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. आता पाहू या मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे आणि नक्की कोणते नेते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. सगळ्यात आधी महायुतीमधल्या भाजपची इथे किती ताकद आहे हे समजून घेऊ. खरं म्हणजे सुरेश कलमाडी यांच्या पराभवानंतर Congress ची पुणे लोकसभेवरची पकड निसटली आहे.
दोन हजार चौदा पासून पुणे लोकसभा मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकत आहे. मोदी लाटेत दोन हजार चौदाला अनिल शिरोळे आणि दोन हजार एकोणीसला Girish Bapat यांनी पुणे लोकसभेवर विजय मिळवला होता. परंतु बापट यांच्या निधनामुळे या जागेवर भाजपकडून अनेक नावं चर्चेत आहेत. यामध्ये पुण्याचे माजी महापौर Murlidhar Mohal, माजी शहराध्यक्ष Jagdish Mulik, आर एस एसचे माजी प्रचारक सुनील देवधर आणि दिवंगत खासदार Girish Bapat यांच्या सुनबाई स्वरदा बापट ही चार नावं सुरुवातीपासूनच चर्चेत आहेत. पण यापैकी Murlidhar Mohal यांचे नाव हे सर्वाधिक आघाडीवर आहे. तर बापट यांच्या निधनानंतर Murlidhar Mohal यांचे भावी खासदार असा उल्लेख असणारे बॅनर संपूर्ण शहरात लावण्यात आले होते. खरं तर महापौर म्हणून मोहोळ यांनी केलेली कामगिरी तसेच मराठा चेहरा आणि पक्ष नेतृत्वाशी असणारी जवळीक या Murlidhar Mohal यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यामुळे त्यांना तिकीट मिळतं का हे पाहावं लागेल. खरं तर भाजपकडून पुणे लोकसभेसाठी इच्छुकांची रांग असली तरी कसब्याच्या पोटनिवडणुकीचा कौल पाहता Pune Lokasbha भाजपसाठी तितकी सोपी नसेल. त्यामुळे नक्की कोणाला उमेदवारी द्यायची हा प्रश्न भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपुढे असणार आहे. आता बघू महाविकास आघाडीकडून पुणे लोकसभेसाठी कोणती नावं चर्चेत आहेत. राष्ट्रवादी Congress पक्षात फूट पडण्याच्या आधीपासूनच शहराध्यक्ष आणि माजी महापौर राहिलेल्या प्रशांत जगताप यांच्या नावाची खासदारकीसाठी जोरदार चर्चा आहे. सध्या प्रशांत जगताप हे शरद पवार गटात आहेत. मात्र महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ Congress कडे येत असल्याने Congress मधून पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ज्येष्ठ नेते Mohan Joshi, पुणे शहराध्यक्ष Arvind Shinde आणि कसब्याचे आमदार Ravindra Dhangekar हे इच्छुक आहेत. खरं तर धंगेकरांच्या विजयाने Congress चा आत्मविश्वास हा वाढला आहे. त्यामुळे Congress कडून Ravindra Dhangekar यांना उमेदवारी मिळू शकते. परंतु रवींद्र धंगेकरांना कसबा पोटनिवडणुकीची उमेदवारी मिळवून देण्यात Mohan Joshi यांनी जास्त प्रयत्न केले होते. त्यामुळे लोकसभेसाठी ते अधिक प्रयत्नशील आहेत अशी देखील चर्चा आहे. खरं तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा Mohan Joshi यांना Congress ने संधी दिली होती, मात्र त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. तर Girish Bapat यांच्या निधनानंतर भाजपकडून पुणे लोकसभेसाठी कोणता चेहरा असणार हे निश्चित नसल्याने Congress ला आपली जागा पुन्हा एकदा काबीज करण्याची ही नामी संधी आहे. त्यामुळे पुण्यात कमबॅक करण्यासाठी Congress नं चांगलीच कंबर कसली आहे. परंतु Congress नक्की कोणाला मैदानात उतरवणार आणि काय रणनीती आखणार हे पाहावं लागेल. तर भाजप आणि Congress लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यात मनसे फॅक्टर सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. मनसेने सुद्धा यावेळी पुणे लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणीसला पुण्यात तटस्थ राहिलेल्या मनसेने यावेळी पुण्याकडे विशेष लक्ष केंद्रित केले असून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी स्वतः पुणे दौरा करत मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. तसेच मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांनी सुद्धा पुण्यातील नियोजनाकडे लक्ष देण्यास सुरुवात केली असल्याने यावेळी पुण्याची जागा मनसे लढवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे मनसेकडून सुद्धा इच्छुकांची संख्या मोठी आहे. यात शहराध्यक्ष साईनाथ बाबर, बाबू वागसकर, किशोर शिंदे, गणेश सातपुते आणि पुण्यातील मनसेचे फायरब्रँड नेते माजी नगरसेवक वसंत मोरे ही पाच नावं सध्या चर्चेत आहेत. खरं तर वसंत मोरे यांनी आपल्या तयारीला सुरुवात देखील केली आहे. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर्स लावून पुण्याची पसंत मोरे वसंत असं म्हणत त्यांनी चांगलेच वातावरण निर्मिती सुद्धा केली आहे. त्यामुळे मनसेकडून वसंत मोरे यांना तिकीट मिळतं का हे सुद्धा पाहावं लागेल. एकंदरीतच या संपूर्ण चर्चेचा सारांश जर आपण बघितला तर पुणे लोकसभेसाठी भाजप, Congress आणि मनसे या तिन्ही पक्षात उमेदवारीसाठी चुरस पाहायला मिळत आहे. परंतु तरी देखील आपण जर अंदाज बांधला तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात वातावरण तापलेले असताना पुण्यामध्ये भाजप आणि Congress कडून जर मराठा उमेदवार देण्याबाबत विचार झाला तर Congress कडून Arvind Shinde आणि भाजपकडून Murlidhar Mohal या मराठा चेहरा असणाऱ्या नेत्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तर मनसेकडनं माजी नगरसेवक वसंत मोरे यांचा विचार होऊ शकतो. खरं तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विरोधकांसमोर मोठं आव्हान असणार आहेत, कारण भाजपने आतापर्यंत मोदींच्याच करिश्म्यामुळे सलग दोनदा बहुमताने विजय मिळवला आहे. त्यामुळे पुण्यात नेमका कोण बाजी मारणार आणि येथील मतदार कोणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकणार आणि पुणे लोकसभेचा नवीन खासदार कोण होणार या सगळ्याची उत्तरं आपल्याला निवडणूक झाल्यावरच समजेल. दरम्यान पुण्यातून नेमकी कोणाला उमेदवारी मिळेल आणि कोण पुण्याचा खासदार होईल याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.